उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नवरात्र उत्सवाच्या काळात धर्मवीर विक्रम नागरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात नागरिकांचा प्रतिसाद. सातपूर अशोकनगर येथील महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा नवरात्र उत्साहात सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. मंडळाचे संस्थापक धर्मवीर विक्रम अण्णा नागरे यांच्या संकल्पनेतून येथे न्यू होम मिनिस्टर हा खास महिलांसाठी आगळावेगळा असणारा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये मोठे बक्षीस ठेवण्यात आले होते. सातपूर अशोकनगर येथील नागरे चौकातील ग्राउंडमध्ये या होम मिनिस्टर कार्यक्रमात पंचक्रोशीतून महिलांनी या ठिकाणी येऊन एकच गर्दी करीत कार्यक्रमाचा आनंद लुटला. खास महिलांसाठी होणाऱ्या या कार्यक्रमात उखाणे, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणे, कॉमेडीचा तडका असा कार्यक्रम संपन्न होऊन कार्यक्रमात बक्षिसांची खैरात करण्यात आली आणि यामध्ये प्रथम बक्षीस फ्रीज, दुसरे वॉशिंग मशीन, तिसरे LED TV, चौथे ओव्हन, पाचवे मिक्सर, उत्तेजनार्थ पैठणीचे वाटप यावेळेस करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. यावेळी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सार्थक नागरे, आरतीताई नागरे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते रवी पालवे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मोठे परिश्रम घेतले. Breaking News Live Nashik साठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.
गाणं. ही साडी छान आहे, कुठून घेतली? हा, तुम्ही लोक आम्ही चोऱ्याच करायला आपण. बरं बरं, आणि कसे?
चांगले.
बरं बरं, कोणी आजार असेल तर दवाखान्यात जाऊ. अगं माझ्या बायांनी प्रश्न पुढचा नाही. हा, ही योजना या या या. हे, इकडे. एकदा जिंकले, जिंकू द्या, कोणाचा काय भरोसा. देऊन टाका, द्या इकडे. चला इकडं अजून एक काम सांगा, अजून एक काम सांगा. हा बरोबर, या या या. बरोबर आहे हो, देऊन टाका. हा अशा. हो, उत्तर बरोबर आहे का? विक्रम द्या साडी. ताई, तुम्ही या माझ्या बरोबर. ताईंना बघा. अघ बाई, अघ बाई.
दुसऱ्याचा पडायचा. त्यांना काय सांगायला त्यांनी हा एवढा सुंदर असा कार्यक्रम ठेवलाय?
त्यांनी जो कार्यक्रम ठेवला त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार पण मानते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा पण देते.
त्यांना पुन्हा नगरसेवक करायचं आपल्याला ताईंना, सार्थक दादांना.
हो, चालेल ना.
नाही करायचंय, तुमची जबाबदारी आहे.
हो, नक्की करू.
तुम्ही एवढे मोठे आहेत, मोठे म्हणजे वयानं माझ्यापेक्षा, तुम्ही आशीर्वाद यायला पाहिजे सार्थक दादा. तुम्ही गप्प बसा. ते उभा राहणार आहेत येत्या निवडणुकीत नगरपालिकेला. ते इंदुताईंना, त्यांच्या ताईंना, ह्या ह्या सगळ्या परिवाराच्या पाठीशी उभा राहायचं आणि धनुष्यबाण निवडून द्यायचा. काय?
धनुष्यबाण.
Yes, very good. पहिली एक तुमचा फायदा झाला, विचारा काय?
काय?
2-3 किलो कमी झालं वजन तुमचं. वा, पण तुम्ही छान, तुमचं
बघून ना माझ्या.
जिंकले, दोघी जणी पण जिंकले, बस फायनलला गेले तुम्ही. पहिल्या 10 मधलं बक्षीस फिक्स. गेल्या जावं मग. हे कसं झालं? Love marriage, arrange marriage? Sir काय करता?
YCM.
नाही, तुम्ही आउट होताल बरं का आता. तळ्यात मळ्यात मळ्यात तुम्ही पडले तुम्ही जबाबदार नाही हा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, बरोबर. हा, रेडी? मळ्यात, बरोबर. करू सुरुवात. मळ्यात, हा बरोबर वहिनी, मळ्यात, बरोबर, तळ्यात. वहिनी, कधी लग्न झालं तुमचं?
2 वर्ष झाले.
2 वर्ष. ताजे ताजे छान. बरोबर आहे. रेडी? तळ्यात तळ्यात, बरोबर आहे वहिनी, ह्या जातील बरं. रेडी? तळ्यात तळ्यात. हॅलो, उडी मारायची आहे. हा, रेडी? मळ्यात. हॅलो, सुरुवात. तळ्यात. आता नव्हती मारायची. युवा प्रतिष्ठान आयोजक सार्थक दादा, आदरणीय आमच्या नगरसेविका इंदुताई आणि आदरणीय दादांचं मनापासून. तिथलं खाली बसा ना वहिनी, माणसं दिसत नाही मला.
बरं बरं, आणि ते कसे?
चांगले.
बरं बरं, कोणी आजार असेल तर दवाखान्यात जाऊ. शिक्षण किती झाले?
9वी.
10वी पास करायचे, हे कशाला पास करत बसले? 9वी झाली आहे एवढा मोठा.
गणपतीचे चरण स्पर्श करते खाली वाकून, प्रशांतरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वहिनी, प्लास्टिकचं आहे वय, तरी मला फुलं एवढे छान. खूप वेळ तुम्ही घालवला. हे हे या हनी सिंग. बर, कुठनं आलात? इथून आले. कधी प्रगट झाले? मला इथून कसे बाहेर आले? हा,
इथेच राहतो असं.
तुझे देखा तो प्यार होता है दीवाना. तुम्ही हो कसं वहिनी, इकडे बघा. हा, तुम्हाला जम.